नमस्कार, आज आपण बघणार आहे दिव्यांगांना स्वतंत्र शिधापत्रिका देण्याबाबत. जे दिव्यांग आहे त्यांना आतापर्यंत स्वतंत्र शिधापत्रिका मिळाली नाही, अशा दिव्यांगांनी हा GR नक्की बघावा, कारण की या GRमध्ये स्पष्टपणे लिहिलं आहे की दिव्यांगांना स्वतंत्र शिधापत्रिका देण्याबाबत. चला तर आपण आज तेच बघणार आहोत. दिव्यांगांना स्वतंत्र शिधापत्रिका देण्याबाबत महाराष्ट्र शासन यांचा GR आहे. अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यांच्याकडून प्रस्तावना याची. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013नुसार 76.32% ग्रामीण म्हणजे 469.71 लक्ष व 45.34 शहरी म्हणजे 230.45 लक्ष अशी एकूण 700.16 लक्ष लाभार्थी संख्या निश्चित करण्यात आली आहे. या अधिनियमाअंतर्गत पात्र लाभार्थ्याचे अंत्योदय गट व प्राधान्य गट अशा दोन प्रमुख गटात विभागणी करण्यात आली आहे. सदर अधिनियमाअंतर्गत राज्यातील लक्ष्य निर्धारित सार्वजनिक वितरण व्यवस्थेमध्ये त्यावेळी लाभ घेत असलेल्या अंत्योदय अन्न योजनेतील सर्व लाभार्थ्यांना व BPL गटातील सर्व लाभार्थ्यांना प्राधान्य गटातील लाभार्थी म्हणून पात्र ठरवण्यात आले आहे. म्हणजे जे आपल्याकडे 700.16 लक्ष एवढे लाभार्थी आहेत, ते दोन मिळून अंत्योदय, BPL आणि केशरी कार्ड हे मिळून पूर्ण 700.16 लाभार्थ्याची संख्या एवढी आहे. सदर अधिनियमाची अंमलबजावणी दिनांक 1 फेब्रुवारी 2014 पासून राज्यात सर्वत्र करण्यात आली आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 नुसार शिधापत्रिकेवर अनुज्ञेय असलेला अन्नधान्याचा लाभ जे दिव्यांग व्यक्ती कुटुंबासोबत एकत्र राहतात व त्यांची नावे शिधापत्रिकेत नमूद असून देखील पात्र दिव्यांग व्यक्ती अन्नधान्य मिळण्यापासून वंचित राहत असल्याची बाब शासनाच्या निदर्शनास आली. त्या अनुषंगाने खालील सूचना देण्यात आली. म्हणजे ज्यांच्या घरी दिव्यांग व्यक्ती आहे त्यांचे नाव राशन कार्डमध्ये पण आहे, पण त्याला अंत्योदय कार्ड हे मिळालं नाही, ते आणखी पण मिळण्यापासून वंचित आहे, अशा लोकांसाठी त्यांनी GR काढलेला आहे. त्यांनी असे सांगितले आहे की त्यांनी पण अंत्योदय कार्ड बनवून घ्यावे. शासन परिपत्रक आहे. राज्यामध्ये लक्ष्य निर्धारित सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत शासनाने संदर्भित क्रमांक 123 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या निकषा अंतर्गत पात्र कुटुंब अनुज्ञेय शिधापत्रिका देण्यात येते. तसेच नवीन शिधापत्रिका देताना काळजी व दक्षता याबाबत मार्गदर्शक सूचना वर नमूद केलेल्या व 4 येथील दिनांक 29/6/2013च्या परिपत्रकान्वये निर्गमित करण्यात आले आहे. म्हणजे जो दिव्यांग व्यक्ती आहे त्याला अटी काय आहे, त्यांचे कागदपत्रे काय काय लागणार, त्यांचे डॉक्युमेंट काय काय लागणार, ते इथे पूर्ण त्यांनी तपासून घ्यावे आणि त्यांची काळजी आणि दक्षता घ्यावी.
राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 नुसार अन्नधान्याचा लाभ मिळण्यासाठी ज्या दिव्यांग व्यक्तींना स्वतंत्र शिधापत्रिका हवी आहे, अशा दिव्यांग व्यक्तींनी नवीन शिधापत्रिकेसाठी संबंधित शिधापत्रिका वाटप कार्यालयाकडे अर्ज करावा. दिव्यांगाकडून स्वतंत्र शिधापत्रिकेसाठी अर्ज प्राप्त झाल्यानंतर शासनाने निश्चित केलेल्या निकषांतर्गत पात्र दिव्यांग व्यक्तींना नवीन अनुज्ञेय शिधापत्रिका व त्या अनुषंगाने शिधापत्रिकेवर अनुज्ञेय असणारे लाभ तात्काळ देण्यात यावे. म्हणजे यांचे असे म्हणणे आहे की ज्या ज्या दिव्यांग व्यक्तींनी शिधापत्रिका वाटप कार्यालय म्हणजे तहसीलमध्ये अन्न पुरवठा यांच्याकडे अर्ज केलेला असेल, त्यांनी पूर्ण डॉक्युमेंट चेक करून पूर्ण त्यांना नवीन शिधापत्रिका तात्काळ काढून देण्यात यावी म्हणते. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासन www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून त्यांचा संकेतांक 202012281705488406 असा आहे. हे परिपत्रक डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार. म्हणजे हा GR आहे, हा GR आपल्याला गव्हर्नमेंट महाराष्ट्र शासन यांनी दिलेला आहे. ते पण महाराष्ट्राचे राज्यपाल यांनी हा GR आपल्याला दिलेला आहे. तुम्हाला हा GR समजला असेल आणि या GRची अर्ज कुठे करायचा, कसा करायचा, आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघणारच आहे.
दिव्यांग स्वतंत्र शिधापत्रिका याची PDFची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल.
असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.